नमस्कार, मी के. पी. खोत, प्रेसिडेंट क्रिडाई. क्रिडाई ही बांधकाम व्यवसायांची शिखर संघटना आहे. आता आपल्याला माहीत आहे की कोल्हापूरमध्ये 17 तारखेला मुंबई हायकोर्टचं सर्किट बेंचचं उद्घाटन होते आणि हे उद्घाटन होत असताना या ठिकाणी बाहेरून बरेचसे 200 वकील या ठिकाणी आज प्रॅक्टिसला येणार आहे. त्या लोकांना ऑफिससाठी जागा, राहण्यासाठी फ्लॅट अशा गोष्टी लागणार आहे आणि अशा पद्धतीचे फ्लॅट आणि जागा आमच्या क्रीडाच्या मेंबराकडं भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, त्यामुळं ती त्यांना मिळू शकते. परंतु एक निगेटिव्ह मेसेज ह्या ठिकाणी काही लोकांच्याकडून पसरवला गेला की हे फ्लॅटचे किंवा कमर्शियल जागेचे रेट हे चुकीच्या पद्धतीनं काहीतरी वाढवले किंवा एकदम जादा वाढवले, तर आमच्या सभासदापैकी कुणी अशा पद्धतीचे दर काही वाढवले नाहीत. जर का आमच्या सभासदाकडून जर दुसऱ्यानं कुणी घेतलेले असेल, म्हणजे बाहेरचे जे ग्राहक आहेत त्यांनी, आणि त्यांनी जर परस्पर काही असे दर वाढवले असतील तर त्याची आम्हाला कल्पना नाही, पण आमचे सभासद वाढवणार नाहीत. योग्य किमतीत आपली फ्लॅट आणि आपले जे काही कमर्शियल प्रॉपर्टी त्यांच्या ऑफिससाठी असेल ते योग्य किमतीतच देणार. याबाबतचं मी आव्हान आमच्या सर्व सभासदांना करणार आहे, आमच्या मंथली मिटिंगमध्ये बी करणार आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी करणार आहे. आणि 100% सरांनी जे आम्हाला आश्वासन आम्ही सरांना या ठिकाणी किंवा तुम्हाला सगळ्यांना आम्ही देतो की आमचे जे क्रीडाचे मेंबर आहेत हे प्रत्येक गोष्टीचा प्रोटोकॉल पाळणारे मेंबर आहेत आणि या सर्किट बेंचच्या आनंदाच्या प्रत्ययात, कारण हे सर्किट बेंच हे भविष्यासाठी फार मोठं आपल्या कोल्हापूरच्या प्रगतीचं एक बेंचमार्क आहे. त्याच्यामुळं कृत्रिम भाडेवाढ आमच्या सभासदांकडून कुठल्याही पद्धतीनं आम्ही करून कुणाची छळवणूक आणि पिळवणूक करणार नाही. योग्य भाव आहे तो योग्य भाव घेऊनच आम्ही त्यांना ते देऊ, असे मी या ठिकाणी आश्वासन देतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.